Shirdi मध्ये भाविकांची लूट थांबवण्यासाठी आता प्रशासन अलर्ट मोडमध्ये. हार प्रसादाच्या दुकानांना रेटकार्ड लावणं हे बंधनकारक करण्यात आलंय. नगर परिषद प्रशासनानं रेटकार्ड लावण्याची आता ही मोहीमच उघडली आहे. आवाज अवाजवी किमती लावणाऱ्या दुकानदारांना आता त्यामुळे चाप लागणार आहे. साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांची हार, प्रसाद आणि फुलांच्या नावाखाली होणारी लूट थांबवण्यासाठी Shirdi प्रशासनानं कंबर कसली आहे. मंदिर परिसरातल्या सर्व दुकानदारांना आता दरपत्रक म्हणजेच रेटकार्ड लावणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि भाविकांना ठराविक दरामध्ये वस्तू मिळणार आहेत. तर Shirdi नगर परिषद, साई संस्थान आणि स्थानिक पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त पुढाकारानं हा निर्णय घेण्यात आला आहे. नगर परिषद प्रशासनानं दुकानांवर रेटकार्ड लावण्याची मोहीम हाती घेतली आहे आणि त्यामुळे वस्तूंचे दर हे पारदर्शक होतील आणि अवाजवी किंमत लावणाऱ्या दुकानदारांवर नियंत्रण ठेवता येईल असा यामागचा हेतू आहे. प्रशासनाच्या निर्णयाचं सर्वत्र आता स्वागत होत आहे. तर साई मंदिर परिसरामधल्या दुकानांसमोरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
आपण साई मंदिर परिसरामध्ये आहोत आणि आपण या ठिकाणी बघू शकतोय हार फुल प्रसादाचं दुकान आहे. या ठिकाणी जे रेट कार्ड आहे ते या ठिकाणी लावण्यात आला आहे. प्रत्येक वस्तूंचा जो दर आहे त्यामध्ये प्रसाद असेल, काजू असेल किंवा खडी साखर असेल, शॉल असेल, गुलाबाचे गुच्छ असतील किंवा गुलाबाचे हार असेल, यांचं प्रत्येक जी वस्तू आहे त्याचं दरपत्रक जे आहे ते लावण्यात आलेलं आहे आणि ग्राहकांना दिसेल या स्वरूपातच ते दरपत्रक या प्रत्येक दुकानावर लावण्यात आलेलं आहे. साई भक्तांची लूट थांबवण्यासाठी Shirdi पोलीस प्रशासन, नगरपालिका आणि साईबाबा संस्थांना एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे आणि राज्यातील हे पहिलं देवस्थान म्हणावं लागेल ज्या देवस्थानच्या बाजूला रेट कार्ड लावण्यात आलेलं आहे. प्रत्येक हार प्रसादाच्या ज्या वस्तूंचं जे आहे ते दरपत्रक लावण्यात आलं आहे आणि त्या दरपत्रकाप्रमाणेच वस्तूंची विक्री देखील या ठिकाणी होत असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. मागील पंधरा जुलै पासून या रेट कार्ड जे आहे ते बंधनकारक करण्यात आलं आहे. प्रत्येक दुकानदारांनी जे आहे ते रेट कार्ड लावलं आहे. याने साई भक्तांची लूट थांबण्यासाठी मदत होते आहे आणि साई भक्तांना प्रत्येक किमतीचा जो आहे त्या त्या किमती रेट कार्डवर बघायला मिळत आहे आणि रेट कार्डच्या माध्यमातून साई भक्तांना एक आव्हान देखील होत आहे. वाढीव दरात कोणी वस्तू देखील विकत नाहीये. साई संस्थांची लूट जी आहे ती साई संस्थांनी लूट जी टाळण्यासाठी, भाविकांची लूट होऊ नये यासाठी एक सकारात्मक पाऊल उचललं आहे. या पावलाचा प्रतिसाद किती दिवस मिळतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार. कुणाल जमदाडे, झी चोवीस तास, Shirdi, अहिल्यानगर.